75 वर्षापैकी जवळ 60 वर्ष हे काँग्रेस सरकारनं आपल्या देशावर राज्य केलेलं आहे. त्या 60 वर्षात आमचे आजोबा, आमचे वडील आणि आमची पिढी निम्मी काँग्रेसवाल्यांनी आश्वासन देण्यात, थापा मारण्यात आमची पिढी घालवलेली आहे. सांगण्यात तात्पर्य एवढेच की काँग्रेसच्या कुठल्याही आश्वासनावर कुणीही महिलांनी, कुठलीही मतदार बंधू भगिनी विश्वास ठेवू नये. का विश्वास ठेवू नये की 2 वर्षापूर्वी कर्नाटक राज्यात निवडणुका झाल्या होत्या विधानसभेच्या आणि त्या विधानसभेमध्ये काँग्रेस सरकारनं असं जाहीर केलं होतं की आमचं सरकार जर आलं तर निश्चित आम्ही महिलांना 2000 रुपये महिन्याच्या 1 तारखेला तुमच्या खात्यावर वर्ग करतो. निवडणुका झाल्या, निवडणुका जिंकून सत्तेवर आलीत, 3 महिन्यात त्यांची योजना पोत्यात गुंडून ठेवली. तसंच त्याच पद्धतीनं तेलंगणा राज्यात 1.5 वर्षापूर्वी निवडणूक झाली. सत्तेवर येण्यापूर्वी त्यांनी सुद्धा सांगितले की आमची सरकार जर सत्तेवर आलं तर निश्चित महिलांच्या खात्यावर तुम्हाला खटाखट खटाखट 1500 रुपये देतो. सत्तेवर आले, सत्तेवर बसले, तिन्ही योजना परत घेतल्या आणि भाषणात गुंडून तसं ठेवलेल्या आहे. तसंच हिमाचल प्रदेशमध्ये आश्वासन दिलं, आम्ही सत्तेवर आले की तुम्हाला फक्त 500 रुपये देतो. त्या सरकारकड, काँग्रेसकड हिमाचल प्रदेशमध्ये 500 रुपये देण्यासाठी सरकारकड नाहीत. सत्तेवर आलेत, 500 रुपये सुद्धा द्यायला नाहीत. सत्ता भोगली, आश्वासनं परत भाषणात गुंडून ठेवलीत. तेव्हा मी महाराष्ट्रातल्या जनतेला आणि तुम्हाला मतदार बघून विनंती करतोय की लाडक्या बहिणी कुणीही तुम्ही त्यांच्या आश्वासनाला बळी पडू नका, एवढंच मी तुम्हाला सांगतो. आणि शेतकरी, लाडका शेतकरी हे सुद्धा कर्नाटकमध्ये झाले, तेलंगणात सुद्धा झाले. आपल्या राज्यानं लाडका शेतकरी आणि लाडक्या बहिणी हे 5 महिन्यापूर्वी लाडक्या बहिणींना महिन्या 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 खात्यावर पैसे जमा केलेले आहेत. इथून पुढे सुद्धा 5 वर्ष आमचं सरकार येणार आहे. काळ्या दगडाची पांढरी रेख आहे, कुणा सांगाय ज्योतिषाची गरज नाही. 1500 रुपये तुम्हाला देणार होते, तिथनं पुढे तुम्हाला 2100 केल्यात. वर्षाला 25,200, 5 वर्षात 1,26,000 रुपये एका लाडक्या बहिणीला होत्यात. एका घरात जर 2 लाडक्या बहिणीचे लाभार्थी असेल तर 2,56,000 रुपये होत्यात, सॉरी 2,52,000 रुपये होत्यात. हे लाडक्या बहिणीसाठी आहे. लाडक्या शेतकऱ्यांसाठी सुद्धा मी सुद्धा एक गावातला शेतकरी आहे. आम्हाला आजपर्यंत शासनानं कृषीचं बिल माफ केलेलं आहे. इथून पुढे येणार 5 वर्षात सुद्धा लाईट बिल माफ केलेलं आहे. परत आम्हाला PM किसान सन्मान निधी व नमो शेतकरी सन्मान निधी वर्षाला 12,000 रुपये येतात. त्यात परत शिंदे साहेबांनी 3,000 रुपये घालून वर्षाला 15,000 रुपये तरतूद केलेले आहे. 5 वर्षात 75,000 रुपये होत्यात. आमच्या घरात 2 लाभार्थी असेल तर आम्हाला 5 वर्षात 1.5 लाख रुपये येतात. मग विरोधक आता आम्हाला किती रुपये देतील मताला? 1.5 लाख रुपये देऊ शकतील का? याचा तुम्ही शेतकऱ्यांनी लाडक्या बहिणीने विचार करायचा. आणि 20 तारखेला मी काय तेवढंच थांबणार आहे वहिनी साहेब, जास्त काय बोलणार नाही. आणि 20 तारखेला 1 नंबर माणसाचं 1 नंबर बटन आहे आणि बटन असं दाबायचं की बटन दाबून दाबून हात ठेव पडायला पाहिजे आपला आपण.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.